नमस्कार, सासू सुनेच्या लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत फोफसंडी या गावामध्ये. पोप नावाचा ब्रिटिश अधिकारी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या गावात येत होता. त्याच्या आवडीचं हे गाव होतं आणि तो संडेला यायचा, म्हणून या गावाचं नाव पोप संडे आणि त्याचाच नंतर अपभ्रंश झाला आणि फोफसंडी हे नाव पडलं. अतिशय सुंदर असं गाव आहे. खूप ऐकलेलं आहे या गावाबद्दल. इथे गुहेमध्ये लोक राहतात असं सुद्धा ऐकलेलं आहे. तर आज आपण तीच गुहा पाहायला चाललेलो आहोत. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा पूर्ण रोड कसा आहे, कसं जायचं तिथपर्यंत. सगळीकडून झाडे झुडपे आहेत, लाल माती आहे, डोंगर अतिशय हिरवेगार दिसत आहेत.
मठ आहे.
पाहू शकता तुम्ही कसं त्यांनी पीक रचून ठेवलेलं आहे.
ते उन्हाळ्यात करणार. राहायसाठी रात्रीचं केलंय त्यांनी.
हे पहा, आपण आलेलो आहोत आता फोफसंडी गावामध्ये. एक तट तटबंदी दिसते, छान अशा गायी चरताय तिथे. ही आहे गावाची वेश फोफसंडी. या गावाला सगळ्या बाजूने डोंगर आहेत, त्यामुळे इथे सूर्य थोडासा उशिरा दिसतो. तर या गावाला लोक असं बोलतात की एक तास उशिरा उगवतो. काय होतं, सगळ्या बाजूने डोंगर असल्यामुळे सूर्यप्रकाश यायला वेळ लागतो. इथे थो-, सूर्य थोडासा लेट दिसतो आणि मावळतो सुद्धा त्याचप्रमाणे. हा इथे वॉटरफॉल आहे, खूप छान आवाज येतोय, नॅचरल पाण्याचा आवाज आहे. दोन मिनिटं इथे थांबलेलो आहोत. इतका छान निसर्ग अनुभवायला भेटतोय. वातावरण सुद्धा अतिशय फ्रेश, थंड आणि सगळीकडे हिरवळ आहे. तुम्ही पाहताय सगळ्या बाजूने डोंगर दिसतोय, सपाटी कुठेच दिसत नाहीये. म्हणून तर या गावात एक तास सूर्य उशिरा उगवतो असं म्हणतात. थोडेसे फोटो वगैरे काढून झाले आणि आता आपण पुढे चाललेलो आहोत. भूक पण खूप लागलेली आहे, कुठेतरी थांबावं म्हटलं तर ही जागा पाहिलेली आहे, इथे थांबलेलो आहे. छान अशी भेळेचा नाश्ता चालू आहे आमचा. फोफसंडी गावामधून थोडंसं पुढे आल्यावरती तुम्हाला हा असा एक रोड दिसतो. या रोडच्या डाव्या बाजूला कच्चा रोड आहे, डांबरी रोडच्या डाव्या बाजूला, तिथून पुढे जायचं आहे आपल्याला.
आडवी काय?
हम्म. हा रस्ता मंदिराकडे जातोय आणि हा जो आहे खालचा तो गुहेकडे जातोय. आपण आलेलो आहोत गुहेमध्ये.
इथे यांचं सगळं सरपण आहे चुलीसाठी. तिथे गाई चारती आहे.
गाडी पार तिकडे उभी करा.
कुठे एकच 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 गुहा आहे ना?
खाली.
खाली तुम्ही हिरडे याच्यात होत्या.
हा हिरड्या त्याला तिथे कोरणारा हिरड्या येत होते ना.
हा, मग तुम्ही मला म्हणायचं ना.
म्हणलं ह्या रस्त्याला तुम्हाला सांगलं ना.
अजून कोण आहे आजी तुमच्याकडे? तुम्ही दोघीच आहे का आता?
नाही, ती आहे ती बाई. आली ती काय?
या आजी, आजी बाबा आले.
ते काय आलेत ना.
अरे वा वा वा.
ती घरी गेली खूप सुंदर.
तिकडे गेलते का?
खाली खाली
हा.
दम लागला आणि काय करू?
मलाही दम लागला.
कुठं खाली वाडीत जाते ना?
आम्हाला सुद्धा दम लागला.
तुम्ही फोफसंडीला जाऊन आली का? इकडून ह्या मार्गे आली ना, कोपरा मार्गे.
हा, त्या मार्गे आलो आम्ही.
हा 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 कोपरा मांडव.
हा हा. मग
आणि आता
आणि मग आता कुठे जायचे?
तुम्ही हे आता नाही, तुम्हाला भेटाय तुम्हाला भेटायला आलो आम्ही सगळेजण.
ती खाली चालली होती. ती म्हणा
मला तिकडे जायचे ना.
मग तुम्हाला घेऊन जाऊ ना आम्ही जाताना आता.
ती म्हणा गो गोवा कुठे
मग काय होतं नेलं अर्धंगी तर बरं होईल.
नेणार नाही आता आजी, तुम्हाला नेणार नाही आम्ही.
मी त्या रस
कुठं कोपऱ्याला यायचे का?
हा,
कोपऱ्याला गाडी जाणार आहे का? इथून मागं फिरून.
हा हा हा
हा कोपऱ्यावरून जाते,
नाही नाही, मला इकडे जायचंय.
कोपऱ्याला जाणार.
तुम्हाला जिकडे जायचं तिथे सोडून येणार आम्ही तुम्हाला.
नारायणगावला जाते
नाही, इकडं जायचे.
तिकडे कोपरा मार्ग ते
ती.
कोपऱ्या मांड्याला काला जावती का?
नारायणगावाला, नारायणगावची आता माणसे ती इकडून जाणार,
हो आजी, धरा बिस्किट खा.
इकडून जाणार ती कोपरा मार्गे.
आजीला जमून दे.
चला.
हे घ्या.
राहू द्या तुम्हाला.
नाही, तुम्हाला आणलंय.
आम्हाला नाही. आम्ही तुम्हाला आणलं ना, आम्हाला काय करता घेऊन?
तुम्हाला
तुम्ही कोण कोण राहताय? तुम्ही त- बाबा इकडे जातात का?
ते दे ना त्यांना दोघांना पण हे.
हा
हा, त्यांना दोघांना दे.
हा, देते ना, त्या मावशींना देते ना. नाही मावशी,
बसा बसा बसा.
इथं काय दुसरं भेटलं नाही आम्हाला खायला आणायला म्हणून
आणि हे तुम्हाला सगळ्यांना घ्या.
काय आलं इथे? नाही काय दुसरं साधन नाही.
हा, काय नाही तिथं खाली.
ती एक बाहेर
नाही इकडे इकडे
या काका.
आम्ही आता नारायणगावला आहे ना.
राहिली ना.
नाही
इकडं साधन नाही.
हे का दिलं होतं याच्यामध्ये
का, त्यांनाच दिले, त्यांनाच दिले सगळं. या.
बाजून आठ किलोमीटर.
पण आपण आम्ही कोतुळवरूनच आलो का आपण का नाही?
नाही, आपण जुन्नरवरून आलो.
नाही, जुन्नर.
कोपऱ्या मार्गे, मुथाळण्या मार्गे आलो.
हो का?
हा, कोपरा.
मुथाळा.
उतरणं ते कोपरा.
हा,
आम्ही नारायणगाव.
नारायणगावला आता इकडून जवळ घ्या, कोतुळवरून का तिकडून ओझरवरून इकडनं रस्ता जरा, इकडं कसं आहे, इकडचा रस्ता लय डेंजर आहे.
आमचं आहे ना युट्यूब चॅनल आहे.
फक्त वासरं येते इथं, गाई सगळ्या चारायला गेल्यात ना.
बाबा, किती वासरे आहे ती सगळी?
सगळी मोजली नाही बुवा.
नाही.
हॅलो बाबा, हॅलो.
लाईट लावून द्या.
अंधार बरं का, खड्डे अशा खड्ड्या.
खड्डे तर खड्डे जाणे बघा.
इथं खाली खड्डा आहे.
हम्म.
खड्डे येरून जा.
कशाला येतात?
शे गायकांच्या गावठी का?
गावठी गावठी ते सगळे.
हे बघ सोनाली.
हम्म.
खट्यामधून वर
हे वासरू इतकं छान आहे ना, इतकं गोंडस दिसतंय मस्त.
वर लावशाल उंच नाही.
हा, आणि खूप खूप वासर आहेत इथं, खूप अशी वासर आहेत ह्या गुहेमध्ये. इतकी छान गुहा आहे ना ही. हे बघा किती वासर आहेत. ते मावशींना विचारलं, आजोबांना किती वासर आहेत, तर त्यांच्या पण लक्षात येत नाही किती वासर आहेत ही. किती हो, बाबा, किती वासर आहेत ही?
इथं पंधरा आहेत.
ही पंधरा आहेत का? आणि यांच्या गाय किती आहेत सगळ्या?
इथं पन्नास साठ असतील.
पन्नास साठ असतील. सगळ्या रानात चरायला गेल्यात का?
हा.
एवढ्या सगळ्या गाई बसतात इथं?
हा, बसतात ना इथून असे तिकडून काही असे.
मोकळ्याच असतात का?
नाही, बांधायचे लाकडं.
बांधावं लागतात का?
लाकडं उभी केली, लाकडाला बांधायची.
या लाकडांना.
ते कसं काय शोधलं तुम्ही इथं?
ते पूर्वीपासून राहते, पिढीने पिढी चालू झाली.
फोटो पण घ्या बरं का असाच. असं एवढं.
मग तर त्या दहा वीस वर्ष होते.
बाबा पाहुणे.
पाहुणे.
पाहुणे आहेत का तुम्ही?
सासूचे आई वडील.
सासूचे आई वडील आहेत. आणि तुमचे सासू सासरे?
सासरे गेले गुरांकडे, सासू आहे घरी.
हा का? मग किती वर्षापासून पिढी आहे तुमची? खूप वर्षापासून आहे का?
दो तिसरी पिढी असेल.
तिसरी पिढी.
किती जण आहेत सगळे कुटुंबात?
एक एक कुटुंबामध्ये तीन, इकडं दोन, तिकडं दोन, म्हणजे सात आठ.
दोन कुटुंब आहेत ना?
तीन कुटुंब.
तीन कुटुंब आहेत.
म्हणजे इकडं कुठं आहे तुमचं? इथं काय कुटुंब आहे?
यांचं इकडं, हा, त्या आजीचं तिकडं, आमचं इकडं.
तुमचं इथं? मग स्वयंपाक वगैरे तुम्ही कुठं करताय?
तिथं बनवतो.
तुमचं स्वयंपाकाचं इकडं आहे का?
हा.
प्रत्येकाचा सेपरेट.
आणि तुमचं यांचं इथं?
या इकडं आतमध्ये.
मग अंधारात दिसतं का तुम्हाला?
दिवा लावायचा.
डिझेल आणायचा, दिवा लावायचा.
हा का?
दिवा लावून दिवा लावायचा.
दिवा लावता.
हा, ते तिकडे वर तर किचन आहे ते या या पुढचा.
पण ते किचन तर तिथं काहीच दिसत नाही, कसं स्वयंपाक
चुलीवर स्वयंपाक.
चुलीवरती करायचं.
अंग भीतीच्या अंग चुली.
हे ते करायचं चुलीवर.
लावशाल.
त्या साईडला किचन बनवलंय.
याला कुठला होता मग बाहेर आणि त्या बायचा एक सुटला होता, ते आहे बाहेर.
झोपता का मावशी?
हा, इथं झोपायचं.
हा.
हा.
पण इथं मग वरती डोक्याला नाही का लागत?
सवय झालेली.
सवय झाली आता.
सकाळी उ- बघून फक्त व्यवस्थित उठायचं.
हा, हे बघा, हे माझ्या डोक्याला असं लागतंय वरती, म्हणजे इतकं असं बसलं तरी माझी उंची जास्त असल्यामुळे माझ्या डोक्याला लागतंय इथं हे यांचं किचन सुद्धा.
डोक्याला लागणार.
पुरता थोडस, तीन माणसांपुरता.
तुम्ही वर्षभर इथंच राहतात का?
नाही नाही, पाच सहा महिने.
सहा महिने.
हा, आता घरी जायला लागलं दहा बारा दिवसांनी.
घरी जायचं आणि मग इथलं
हा. हे असंच.
हे इथं मंदिर आहे नाही का? या पाणी पडला का मग?
मग जनावर वगैरे घेऊन तुम्ही सगळं घरी जाता?
हा, सगळं घेऊन जायचं घरी.
आता घरी जाणार का?
हा, दहा बारा दिवसांनी.
दहा बारा दिवसांनी बरं झालं.
म्हणजे उन्हाळ्यात
उन्हाळ्यामध्ये नाही का आता पाणी नाही ना.
हा, उन्हाळ्यात इथं नसता.
हे आहे पाणी आहे पण वाढायचं ना.
हा.
पावसाळ्यातच इथं थांबतात.
हा पावसात.
म्हणजे इथे जनावर चारायची, इथंच ठेवायची, संध्याकाळची तुम्ही पण इथंच राहायचं आणि उन्हाळा लागला की मग परत घरी जायचं.
हा, हा. घरी
पाणी नाही ना मग पाणी.
पाणी नाही पुरत.
जनावरांना पाणी तर पाहिजे.
पाणी पाण्याशिवाय मग काय जाते?
पाणी आता आणता कुठून पाणी पण?
आता इथं खाली विहीर यायला नाही का तुम्ही?
लय लांब जायला लागत.
हा, ते विहीर.
म्हणून आता दहा पंधरा दिवस इथं थांबणार ना परत जायचं.
हा, दहा बारा दिवस.
आणि मग नंतर पावसाळा चालू झाल्यावर येणार.
परत यायचं जून महिन्यात.
जूनला येणार.
हा.
मग मुलांकडे जाणार तिकडे असे.
हा.
हं? मुलं असतात, सगळे असतात ना.
हा.
खाली घर आहे ना छान तुमचं?
हा, घर आहे ना.
मस्त घर आहे ना छान.
हा, छान आहे.
ही गुहा अगोदरपासूनच एवढी आहे ना?
हा, एवढी.
तुम्ही वाढवलेली वगैरे काहीच नाही, आधीच एवढी होती ना?
पहिल्यापासून म्हणजे वडिलांचे आजे पणजे असे वडील संपे पिढ्यान पिढ्या.
पिढ्यान पिढ्या चालत आली तुमची गुहा. हा.
कारण भरपूर मोठी गुहा आहे ना, एवढी दीडशे गाय वगैरे सगळं.
आणि ते हे साठवतात कुठे साठवतात तुम्ही यांचं गवत?
गवत
इथं भरायचं उन्हाळ्यात.
आणि पावसाळ्यात?
पावसाळ्यात त्यालाच इथं आणून ठेवायचं उन्हाळ्यात. बाहेर असं आणलं काय असं मग ते भरून ठेवायचं तिथं पावसाळ्याला.
हा, म्हणजे आतमध्ये ठेवता का बाहेर?
वर वर या माळ्यावरती.
त्या माळ्यावरती टाकतात.
एक एक
त्या मावशींचं किचन बघूया आपण आता.
नाही नाही.
साप वगैरे, बिबट्या?
नाही, आतमध्ये येत.
बिबट्या आला तर ते काय आता काम आहे आता
बाहेर राहते जंगलात, आतमध्ये नाही.
इकडे नाही येत ना?
नाही नाही.
बिबटे ते सगळं.
हे बघ इकडे स्वयंपाक खोली यांची एक.
मग ह्यात आता दोघांच.
हा. इथे हे तिघ जण तीन कुटुंब राहतात इथे.
खड्डे कुठं खड्डे.
हम्म पाहिलं.
तीन कुटुंब मिळून इथे स्वयंपाक बनवला जातो. तीन ती- तीन गुहा आहेत. एका बाजूला तीन तीन चुली आहेत इथं. तीन ठिकाणी तीन चुली आहेत इथं.
शेणाच्या भिंती घातलेल्या आहेत ना?
दगडा दगडा मग शानाने थांबले.
हा, या गुहेलामध्ये या भिंती.
हे माझ्या डोक्याला लागत असल्यामुळे मला काही उभं राहता येत नाही.
थोडं पुढं इकडं वा ना.
हा.
दगड आहेत ना याला?
तिकडे खड्डे.
दगडाच्या भिंती आहेत या आणि याला वरती शेण लावलेलं आहे सगळं.
हा, शेण लावलंय.
तुमचं
मोबाईल गावामध्ये चार्जिंग करायचं.
नाही नाही, मग तुमच्याकडे इथं मोबाईल आहे? सगळ्यांकडे आहेत. आता रेंज येते ना इथं?
तिकडल्या कुटुंबाला नाही, दोन्ही कुटुंबाला नाही.
हा. तिकडच्या कुटुंबाला रेंज नाहीये का?
नाही, मोबाईल नाही.
मोबाईल नाही. ते आजी आजोबा असल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नाही.
त्यांना कळत नाही ना
हा, बरोबर आहे.
तिथे खड्डे आहे बरं का.
हम्म, स्वराज खड्डा आहे.
हम्म,
पाझरलंच नाही.
नाही.
ते तिकडल्या बाजून धबधबा उडत ना.
पावसात लय मजा राहते, पावसात यायचं.
येऊ ना आता आम्ही आम्ही
आम्ही एकदा पावसाळ्यात येणार.
हा, मग चालणार.
कोपऱ्या मागल्यावर.
इकडलं किती अंतर आहे पाय त्याला.
तुम्हाला रस्ता माहित नाही ना, तर त्याने मुथाळण्यापाशी निघायला जाते रस्ता.
तिकडून इकडून राहिलं वा- हा रस्ता
माहिती नाही ना.
निवारा पाहिजे म्हणून तो निवारा इथं बघतो.
रस्ता कसा काय
आता कसं आहे काय माहिती का?
टांकी.
हा. मावशी या बाहेर. इकडची एक गोवा बघायची राहिली. चला इकडे ना, ह्या बाजूला ये ना.
हा हा हा.
आजी, तुम्ही तर माळा बांधला याला.
मग चारा ठेवायला जनावरांनी.
थोडा उंची द्यायची ना मग.
उंच काय त्या बरोबर आहे.
आजी, काय भाजी केली आज कढाई?
आज भाजी मटकीची.
हा?
अरे वा, किती डांगर आणलेला दिसतोय आजीने.
हा. डांगर आणले ना.
आणि आजी, तुमची चूल इथे आहे का? ही ह्या बाजूला चूल तुमची?
हा.
आजीचं उद्याचं डांगरचं नियोजन दिसतंय वाटतंय.
झोपायची सोय तुमची?
झोपायला अं, म्हातारा इथं खाली झोपतो, मी ते वरती झोपतो.
तिकडे आहे का जागा?
ते वर पाच.
ती म्हणून इथे राहतात, पुढची पिढी राहील का इथं?
काय माहिती राहत का नाही.
हा? गावात घर आहे म्हटल्यावरती ते तिथंच राहते.
नाही नाही.
जवळ आहे ती.
छान आहे पण आजी, मस्त आहे.
हा?
मस्त आहे. आणि तुमची वासरं पण एक सारखी आहेत, सगळी वासरं एक हा?
हा, एक सारखी आता. तिथून तिथून बसून आता हे.
हा, एक सारखी वासरं एका गाईची अशी नाही का?
तिथवर
हा. म्हणजे तुम्ही तीन कुटुंब राहता इथं?
हा, तीन.
हा.
तीन कुटुंब राहतात. आवडला का गोवा? आवडला.
मस्त.
मस्त.
ह्या आजी गुहेत राहतात. ह्या आजी किती किती वर्षापासून, तीन पिढ्यांपासून राहतात ह्या आजी इथं. तीन कुटुंब राहत आहेत. ए- एक इकडे राहतं, एक मध्ये राहतं आणि एक ह्या बाजूला. अशी तीन कुटुंब वसलेली आहेत इथं. छान वाटतंय ना? प्रशस्त वाटतंय असं मस्त. सगळ्यांनी नक्की एकदा ही गुहा बघू बघा. इथली माणसं इतकी प्रेमळ आहे ना, खूप छान माणसं आहेत इथली. आम्ही सगळे फोफसंडीला आलेलो आहे. हा माझा मुलगा स्वराज.
सातेवाडी.
सातेवाडीमध्ये आलेलो आहे. ही सातेवाडी आहे का? फोफसंडीची सातेवाडी.
नाही नाही.
फोफसंडीच्या
फोफसंडी ते राहिले खांडी तिकडं.
हा.
खांडीपासून तिथं फोफसंडी लागली.
आणि इकडे काय?
सातेवाडी.
सातेवाडी. हा, आम्ही आता साते हा, तुम्हाला फोफसंडी म्हणून ओळखलं जातं.
म्हणूनच सगळे ओळखतात.
आम्ही सातेवाडीमध्ये आलेलो आहे.
मोठे.
तुम्ही किती जण राहता तिथं?
आम्ही तीन फॅमिली राहतो.
नाही, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे आता?
आता नवरा बायको आम्ही दोनच.
तुम्ही दोघं. तुमचं नाव काय?
वनिता मदगे.
तुम्ही कोण कोण राहता इथं?
आम्ही तिघ जण.
तिघ जण.
नवरा बायको आणि सासरा.
सासरा आणि नवरा बायको. तुम्ही?
आम्ही दोन आहेत.
तुम्ही दोघे सोबत राहता. तुमचं नाव काय?
चंद्रभागा मुठे.
ओके, तुम्ही दोघे राहता. आजी, तुमचं?
झुमराबाई.
झुमराबाई.
नामदेव मुठे.
आणि हे हे पाहुणे आलेले आहेत त्यांच्या घरी.
पाहुणे ते.
हे आणि ह्या आजी.
यांच्या घरी हे पाहुणे आलेले आहेत. हे आजी आणि आजोबा हे पाहुणे आले लेकीच्या इकडे.
आजी.
लेकीच्या इथे.
हा, लेकीच्या इकडे पाहुणे आले.
ह्या परिवाराला भेटून इतकं छान वाटलं ना, खूप सुंदर वाटलं यांना भेटून.
तुम्ही बघितलं असेल, अजूनही लोक गुहेमध्ये राहत आहे. खूप छान वाटलं इथे येऊन आम्हाला. तुम्ही सुद्धा कधी फोफसंडीला आले तर नक्की या गुहेला भेट द्या. तिथल्या लोकांशी गप्पा मारा तुम्ही, खूप छान वाटेल तुम्हाला. कसं जीवन जगताय ते एकदा तुम्ही नक्की त्यांचं पाहाच. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.